नमस्कार मित्रो हो, शेतकऱ्यांसाठी शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. नवीन विहिरीसाठी 4 लाख रुपये अनुदान आता दिलं जाणार आहे, तर जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी 1 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. अशा इतर अनेक योजनांच्या अनुदानामध्ये देखील वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रो, या संदर्भात शासनाने काय नेमका मोठा निर्णय घेतलेला आहे, कोणकोणत्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो हो, परवाच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी काय नेमका महत्त्वाचा निर्णय, मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारले, विहिरी शेततळे वीज जोडणीसाठी भरीव अनुदान. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारून विहिरी, शेततळे, वीज जोडणी आदींसाठी भरीव अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आता सुधारित निर्णयानुसार नवीन सिंचन विहिरीस 4 लाखपर्यंत तर जुन्या विहिरीच्या दुरुस्तीस 1 लाखापर्यंत अनुदान देण्यात येईल. पूर्वी हे अनुदान अनुक्रमे 2.5 लाख आणि 50,000 एवढे होते. इनवेल बोरिंगसाठी आता 40,000 तसेच यंत्र सामुग्रीसाठी 50,000 रुपये आणि परसबागेकरिता 5,000 देण्यात येईल. नवीन विहिरींबाबत 12 मीटर खोलीची अट देखील रद्द करण्यात आली आहे. तसेच 2 सिंचन विहिरींमधील 500 फूट अंतराची अटसुद्धा मित्रोहो रद्द करण्यात आली आहे. शेततळ्याच्या प्लास्टिक अस्तरीकरणासाठी सध्या 1 लाख रुपये अनुदान देण्यात येते. आता ते प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा 2 लाख यापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे तुषार सिंचनसाठी सध्या 25,000 रुपये देण्यात येतात. आता तुषार सिंचन संच 47,000 रुपये किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% अनुदानापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. अशाच प्रमाणे ठिबक सिंचन संचासाठी अल्प, अत्यल्प व बहुभूधारकांना 97,000 किंवा ठिबक सिंचन संचाच्या प्रत्यक्ष खर्चाच्या 90% जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. याशिवाय इतरही अनेक निकषांमध्ये आवश्यक त्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. तर अशा प्रकारे मित्रो हो, शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रो, ही महत्त्वाची माहिती, ही महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.